सन एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी अनेक शूरवीरांनी आपल्या अमूल्य जीवनाचे त्याग करून बलिदान देऊन भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा प्रकारे पुन्हा दोन हजार सत्तेचाळीसमध्ये निर्माण होण्याची संभाव्य शक्यता आहे. यासाठी देशबांधवांनी जागृत होऊन सध्याची परिस्थिती समजावून घ्या. जाती धर्माचे स्वार्थी राजकारण बाजूला सारून देश वाचवा, तुमची भावी पिढी परिवार वाचवा, असा दिव्य उपदेश जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला. भारत देशाला सहज स्वतंत्र मिळाले नाही. पूर्वीसारखे आता आम्हाला अमूल्य जीवनाचे त्याग बलिदान देण्याची गरज नाही. फक्त सर्व धर्माची समानता, निसर्गाचा नियम आणि संविधान जाणून भारतीय म्हणून जगले तर देशाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. जाती धर्माच्या नावाने अथवा पैशांच्या आमिषाला बळी पडून चुकीच्या व्यक्तीला मतदान केल्यास देश आणि आम्ही वाचणार नाही. याबाबत आपण अंतर्मुख होऊन विचार करून पहा. एका धर्मापुरते जातीपुरते मर्यादित राहू नये. आजच्या परिस्थितीत प्रत्येक भारतीयाने जात पात पंथ धर्माचा प्रश्न सोडून प्रथम देशाची भावना आत्मसात केली पाहिजे. देश वाचला तर सर्व जाती धर्म पक्ष परिवार तुम्ही आम्ही वाचतो. देश वाचला नाही तर कोणीही वाचणार नाही. भारत देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये आणि रक्ताच्या कणाकणामध्ये हम भारतीय है हा एकच आवाज आला पाहिजे. हा बीजमंत्र कोणीही विसरू नका. प्रत्येक शिवभक्तांनी आपले जीवन सार्थकी करून घेण्यासाठी देशभक्ती मार्गाकडे वळावे म्हणून श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांनी संपूर्ण देशभरात सहा हजारांहून अधिक शिवलिंगांची स्थापना करून चिरंतर प्रसाद सर्वांसमोर ठेवला असून शिवभक्तीतून देशभक्त निर्माण होण्यासाठी जय भारत माता सेवा समितीचे हजारो शाखा स्थापन करून देशभरात देशभक्तीचा आवाज बुलंद करण्याचे काम केले आहे. देशाचा गौरव वाढवणे, देशभक्तीची भावना वाढवणे, धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या थोर पुरुषांनी विभूतीने आपले जीवन पूर्णपणे अर्पण केले अशा सर्व थोर पुरुषांचा गौरव करणे, त्यांचा इतिहास सर्व भारतीयांना माहिती व्हावा आणि त्याच्यापासून नवीन पिढीस प्रेरणा मिळावी या उद्देशाने सर्व देशवासियांना एकत्र करून आध्यात्मिक तसेच देशभक्तीचे विविध कार्यक्रम राबवून शिवभक्तांमध्ये देशभक्ती जागृत करण्याचे काम जय भारत माता सेवा समितीच्या वतीने सध्या जोमाने सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.